नमस्कार मंडळी, मी वर्षा पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आम्ही पहिल्यांदा कामिनीचा व्हिडिओ टाकलेला होता व त्यावर आम्हाला एक कमेंट आलेली आहे, दहा गुंठ्यामध्ये कामिनीचे उत्पादन किती होते व त्याचे मार्केटिंग कोठे आहे, अशी कमेंट आलेली होती. आता आम्ही त्यावरच बोलणार आहे. कामिनीबद्दल आम्ही माहिती सांगितलेलीच आहे. कामिनीचा प्रामुख्य प्रामुख्याने कामिनीचा उपयोग बुकेमध्ये केलाच जातो. तसेच आता तुम्ही पाहू शकता की हॉलमध्ये कामिनीच्या स्टिकाचा डेकोरेशनसाठी उपयोग केला जातो. तसेच आता बाहेर कमान बनवण्यासाठी सुद्धा कामिनींचा स्टिकांचा उपयोग भरपूर प्रमाणात केला केलेला आहे. कामिनी केल्यानंतर आपणाला सहा महिन्यानंतर त्याचे उत्पादन मिळते. दहा गुंठ्यातील कामिनीचे उत्पादन दोन ते अडीच लाख रुपये आपणाला मिळत आहे. कामिनीचं मार्केट मोठे म्हणजे गोव्यामध्ये, नाशिक, पुणे, दिल्ली यामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला मार्केटिंग आढळून येईल. आम्ही कोल्हापूरमधले असल्यामुळे आमच्यासाठी कोल्हापूरचे शिंगोजी मार्केट उपलब्ध आहे, किरकोळ. आता आमची भांगलण झालं आहे. तुम्हाला आमची कामिनी आवडली असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.